महाराष्ट्र राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयन कुंवर रावल यांची दोंडाईचा नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी चौथ्यांदा ऐतिहासिक बिनविरोध निवड झाली असून इतर सात नगरसेवकांची देखील बिनविरोध निवड झाली आहे. या निकालानंतर दोंडाईचा येथील रावलगडीवर कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने एकत्र येत ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष साजरा केला. दरम्यान महाराष्ट्र राज्यात नगरपालिका निवडणुकीत प्रथमच दोंडाईचा वरवाडे नगरपालिकेत मंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयनकुंवर रावल यांची ऐतिहासिक बिनविरोध निवड झाल्याबद्दल मुंबई येथे भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश कार्यालयात पक्षाच्या उच्चस्तरीय बैठकीत नयनकुंवर रावल यांचा सत्कार करण्यात आला. राज्यात नगराध्यक्षपदाची पहिली बिनविरोध निवड झाली असून या ऐतिहासिक विजयामुळे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांपासून ते नेत्यांपर्यंत आनंदाचे वातावरण तयार झाले आहे. यावेळी प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री गिरीशजी महाजन, मंत्री चंद्रकांत पाटील, केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे, राज्यमंत्री माधुरी मिसाळ आदी वरिष्ठ नेते मंडळी उपस्थित असून सर्वांनी नवनिर्वाचित नगराध्यक्षा यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केलाय. आपण पाहत आहात Maharashtra media news twenty four, आवाज जनतेचा.